कुंडलमध्ये सहा कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. यावेळी बोलताना विश्वजित कदम म्हणाले की कुंडलच्या विकासाकरिता निधी कमी पडू देणार नाही. ब्रिटिशकालीन असणारा ओढा, त्यावर असणारा पूल हा जुना आहे, तो नव्याने बांधण्यासाठी अर्थसंकल्पीय मंजुरीतून चार कोटी खर्चाच्या नवीन पुलाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांच्या हस्ते संपन्न झाला. हा पूल चाळीस फूट रुंद होणार आहे. यावेळी महेंद्र लाड, बाळासाहेब पवार, सर्जेराव पवार, उत्तम पवार, ऋषिकेश लाड, रोहन लाड, बाळासो लाड, गणपतराव सावंत, खटावचे सरपंच ओंकार पाटील, ग्रामपंचायत सदस्य सोनाली थोरबोले, शुभांगी माळी, रेश्मा टेके, हिम्मत पवार, माणिक पवार, सुरेश खारगे, डॉक्टर सुशील गोत पागर, दिलीप लाड, पोपट थोरबोले, अविनाश काळेबाग, धनाजी लाड व ग्रामस्थ उपस्थित होते. कुंडल येथील गावाजवळील ओढ्यावर पुलाचे बांधकाम करणे या कामाचे भूमिपूजन आमदार विश्वजित कदम यांनी केले. याकरिता चार कोटी रुपये अर्थसंकल्पीय मंजुरी घेण्यात आली आहे. पलूस कॉलनी ते कुंडल रस्त्याची सुधारणा करणे या एक कोटी नव्वद लाख रुपये अर्थसंकल्पीय कामाचा भूमिपूजन समारंभ तसेच कुंडल येथील तारळेकर गल्ली व कावरे गल्ली येथे जनसुविधा योजनेअंतर्गत सोयी सुविधा पुरवणे या कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. विशेष म्हणजे या कामाचा शुभारंभ महिलांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले की कुंडल आणि कुंडल आणि डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांचे नातेसंबंध खूपच वेगळे आहेत, त्यामुळे कुंडल गावाला निधी कमी पडू देणार नाही. महेंद्र लाड यांनी स्वागत प्रास्ताविक केले. आभार सर्जेराव पवार यांनी मानले.
आणि गावातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी मला इथे उपस्थित राहण्याची संधी दिली, बोलावलं. ब्रिटिशकालीन असणाऱ्या आपल्या पुलाची आज जे काही नवं पूल बांधण्याचा भूमिपूजन आपण समारंभ आपल्या सर्व कुंडलकरांच्या आणि गावकऱ्यांच्या साक्षीने आणि कुंडलकरांच्या शुभ हस्ते जे आपण कार्यक्रम करतोय त्याच्यासाठी आपण सगळे एकत्रित आलेलो आहोत. एक पूर्वीपासून साहेबांचं, कदम कुटुंबाचं हे रक्ताचं जिव्हाळ्याचं नातं कुंडलच्या मातीशी, आणि ते काय हे कुंडलकरांना सांगण्याची ही आवश्यकता नाही, कारण जुन्या पिढीतली जी मंडळी आहे त्यांनी स्वतःहून साहेबांचं संपूर्ण जीवन प्रवास हा कुंडलच्या मातीतला हा त्यांच्या डोळ्यांनी प्रत्यक्षपणे पाहिलेला आहे. आणि तेव्हापासून ते आजपर्यंत आणि यापुढे सुद्धा हे कुंडलकरांशी आणि कुंडलच्या मातीशी हे कदम कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याचं हे शेवटच्या श्वासापर्यंत अतूट असं नातं राहणार आहे. आणि म्हणून कुंडलचा कुठलाही या ठिकाणी सार्वजनिक विकास कामांचा प्रश्न असो, हे गावातली सगळी मंडळी खास करून महेंद्रप्पा हे सातत्याने आमच्यासमोर मांडत असतात आणि त्याच्या माध्यमातून कुठल्या ना कुठल्या माध्यमातून सोडवण्याची भूमिका ही आम्ही सगळी मंडळी पार पाडत असतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.